आज अनेक जसे पोर्ट पोर्टचा उल्लेख झालेला आहे. आज कोकणामध्ये आम्ही आम्ही किनारपट्टीची आमची सगळी मतदारसंघ, अध्यक्ष महोदय आपणही कोकणातून आहात, या सगळ्या किनारपट्टीच्या मतदारसंघामध्ये पोर्ट आहेत, शंभर टक्के आहेत. पण या पोर्टची उलाढाल किती होते, ह्यांचे किती ॲग्रीमेंट साईन झालेत, कुठल्या देशांची साईन झालेत. आज जर जेव्हा आम्ही पोर्टच्या दिशेने जातो, पोर्ट बघतो, ते कस्टम ऑफिसर तिकडे बसलेले असतात. पण आपल्याला जसं मी सांगितलं, फक्त उल्लेख नाही तर खोलात जाणं गरजेचं आहे. किती ॲग्रीमेंटवर तो पोर्ट चालू आहे. जेव्हा ॲग्रीमेंट झाली सरकार बरोबर तेव्हा सरकारला काय काय सांगितलं होतं की आम्ही काय काय देणार आहोत तो पोर्टच्या नावाखाली, आणि आता तिकडे काय आहे अस्तित्वामध्ये ह्याचं कधीतरी ऑडिट झालं पाहिजे. पोर्ट आपण आता पण पालघरला एक पोर्ट आहे ज्याचा उल्लेख आहे अभि-, अ-, अभिभाषणामध्ये. पालघरला आता या अभिभाषणामध्ये पण एक उल्लेख आहे पालघरला एक नवीन पोर्टचं. कोकणामध्ये पोर्ट आहे.